नमस्कार मंडळी. मंडळी, mumbaicha shirshikar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रत्नागिरी या ठिकाणी आलेलो आहे आणि रत्नागिरीचं आजचं जे मैदान आहे दहा आणि अकरा तारखेचं जे आहे, इथलं ऐतिहासिक असं मैदान म्हणावं लागेल. पण यापूर्वी या ठिकाणी कुस्त्या झालेल्या आहेत असं मला तर वाटत नाहीये, पैलवान स्वतः सांगतीलच. कारण यावेळेस पासून जो इतिहास चालू होणार आहे या कुस्ती क्षेत्रातला रत्नागिरी सारख्या ठिकाणी, तो आपल्याला एक भव्य दंगल आयोजित केलेली दिसते. पाठीमागे बॅनर दिसतो बघा, रत्नागिरी जिल्हा भव्य कुस्ती मंचाचा महासंग्राम दोन हजार पंचवीस, आणि इथं पायाभरणी सुरू होते. तर आज सगळ्यात पहिल्यांदा आपण कोल्हापूरची जी तालीम एक आहे प्रसिद्ध, पहिल्यांदा स्वतः सांगतीलच, त्यांच्याकडून थोडीशी जाणीव माहिती घेऊया, करून घेऊया. पैलवान कोण आहेत, त्यांच्याबरोबर कसे आलेले आहेत, वस्ताद कोण आहेत, तालमीचे संबंधित आणि आजच्या मैदाना संबंधित. तर पैलवान नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिल्यांदा आपला एक परिचय करून द्या, नंतर मग कसे आलात, इथला उद्देश काय आहे आणि आजच्या मैदानाविषयी थोडक्यात सांगा.
मी आम्ही कोल्हापूरमधून आलेलो आहे. आमच्या तालमीचं नाव कैलासवासी युवराज पाटील कुस्ती संकुलन. आमचे वस्ताद तानाजी पाटील सर, प्रकाश पाटील सर. माझं नाव प्रवीण बाजीराव पाटील. मी डबल महाड चॅम्पियन आहे. माझी इथं कोकणात पहिल्यांदाच ऐतिहासिक मैदान पहिल्यांदाच होत आहे आणि इथं माझी कुस्ती घेतलेली आहे. हे आम्ही दहा जणांची टीम आलेलो आहे आणि आता इथं पहिला अनुभव आता थरार संध्याकाळी करणार आहे सगळ्यांनी.
ओके ओके. आजची आपली कुस्ती कधी आहे?
आज संध्याकाळी माझी कुस्ती सहा वाजता आहे.
हा, कितवा आहे, कितव्या नंबरला आहे?
की पाच नंबरला माझी कुस्ती संध्याकाळी आहे.
मग आपल्या तालमीतले किती जणांनी विजय संपादन केला?
तालमी काल काल पाच जणांनी विजय संपादन केलेला आहे.
हा,
आज पाच जणांचा कुस्ती आहे इथं.
अच्छा, कोणाकोणाच्या आहेत?
आज प्रतीक साळुंके आहे, सुमित पाटील आहे, मंथन पाटील आहे.
हा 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 बरं, मला पहिलवान सांगा, रत्नागिरीत पहिल्यांदाच हे ऐतिहासिक मैदान होते, इथं तुमचा सहभाग जो आहे तो फारच मोठा आहे, तर याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
शक हो, आज पहिल्यांदा इथं माणसं रत्नागिरीत का कुस्ती अशी माहितीच नाही आहे.
हा,
पहिल्यांदाच आपल्याला संपर्क साधल्यानंतर आम्ही कुस्ती खेळायला तयार झालो. इथं दंगल खेळण्यासाठी माणसं भरपूर जणांचं म्हणजे माणसं प्रेक्षक भरपूर येणार संध्याकाळी.
होय.
त्यासाठी सगळ्यांनी कुस्ती बघायला रत्नागिरी आनंद घेण्यासाठी यावं. आमची कुस्ती बघण्यासाठी सगळ्यांनी यावं.
अच्छा, हे मैदान आणि आतापर्यंत जे आपण बाकीच्या ठिकाणचे केलेले मैदान आहेत, म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड वगैरे वगैरे, पुणे वगैरे, तर काय फरक जाणवतोय का?
सांगलं
आणि असेल तर काय फरक आहे?
फरक म्हणजे आमच्याकडे कोल्हापूरमध्ये कुस्तीला चांगले दिवस आहेत, पण इकडे कुस्ती हा माहिती नाही कुणाला खेळ या पहिल्यांदाच घेतलेला आहे.
हा हा हा
त्याच्यामुळं शेव- शेवटी प्रेक्षक आलं तर प्रेक्षकांनी त्याचा आनंद घ्यायला मिळणार, नाही तर मिळणार नाही कुस्तीचा आनंद घेणार.
अच्छा. मंडळी, मागच्या वर्षीचं जे धाराशिवला अधिवेशन झालेलं होतं, तिथं पदक विजेते आहेत. आपण पहिलं त्यांचा हार्दिक अभिनंदन पण करूया आणि इथून पुढची जी वाटचाल आहे त्याच्यासाठी देखील हार्दिक शुभेच्छा देऊया. पण आता एकोणतीस तारखेपासून परत अहिल्यानगर या ठिकाणी नवीन आपलं यावर्षीचं अधिवेशन चालू होते दोन हजार चोवीस पंचवीसचं, तर त्याविषयी आपण सांगा, तिथं तुमचा सहभाग काय आहे?
तिथं मी माती विभागातून एकोणऐंशी किलो खेळणार आहे.
हा.
माझ्या म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात निवड चाचणी पंचवीस सव्वीस तारखेला होणार आहे.
अच्छा.
तिथून मी एकोणऐंशी किलो खेळणार आहे मातीतून. यावर्षी मी गोल्ड मेडलची तयारी केलेली आहे आणि शंभर टक्के गोल्ड मेडल घेणारच.
अच्छा. मुंबईचा युट्यूब mumbaicha shirshikar या चॅनलच्या माध्यमातून तर आपण पैलवानांना हार्दिक शुभेच्छा तर देणार आहेत, पण संपूर्ण दर्शक, संपूर्ण व्ह्युअर्स जे कोणी आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र आपण त्यांच्या पाठीशी राहूया आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया.
शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.